हा आहे वाननदी काठावर वसलेल्या वानखेड गावचा नजारा. अनेक मंदिरं या गावात असतानाच काल विठ्ठलाच्या मंदिराचं, विठ्ठल मूर्तीचं आणि कलशारोपणाचा कार्यक्रम काल या वानखेड नगरीत संपन्न झाला. संस्कृतीने नटलेलं हे वानखेड नगरी नवरात्रामध्ये जणू यात्रेचं रूप घेते. येथील दीपमाळ ही महाराष्ट्राचं आकर्षण आहे. याच गावात कालच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या नवीन अशा मंदिराचा कालपासून सुरुवात झाली आणि कलशारोपणसुद्धा या मंदिरातला झालेला आहे. तेल्हारा येथील बालब्रह्मचारी महाराज सुभाषराव हागे सांगळे काका यांनी या मंदिरावर कळस चढवला आणि विधिवत कलशारोपण महाराजांच्या हस्ते आणि भगवा ध्वज या मंदिरावर डोलायत आहे. देशमुख परिवारातील काही नागरिकांनी, ज्येष्ठांनी या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षाची संकल्पना असताना या ठिकाणी हे मंदिर उभारलं. सोबतच या मंदिरात महादेवाच्या शिवलिंगाचं सुद्धा त्या दिवशीच विधिवत निर्मिती करण्यात आली, जेणेकरून या परिसरातील सर्व शंकर भक्त, महादेव भक्त या ठिकाणी दर्शनाला घेतील. मागील तीन दिवसापासून या मंदिरामध्ये विधिवत होम हवन आणि पूजापाठ सुरू आहे. काल या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या ची मोठी मांदियाळी या ठिकाणी आली होती आणि त्यातून एका उत्साहाच्या वातावरणामध्ये वानखेड गावामध्ये हे नवीन मंदिर याची भर या निमित्तानं पडली. संस्कृतीचा वारसा जपणाऱ्या वानखेड गावामध्ये नव्याने निर्माण झालेलं हे मंदिर आणि त्यावरील भगवा हा अभिमानानं डोलतो आहे. Sakshidar Newsसाठी प्रल्हाददातार, वानखेड, तालुका संग्रामपूर.